नमस्कार मित्रांनो, सर्वांना शुभ सकाळ. तुमचा दिवस आनंदाचा जावो. मित्रांनो, व्हिडिओ बनवण्याचं कारण असं आहे की आज एक भव्य दिव्य असं खटाव तालुक्यातील मायणी येथे एक दुसरा एक बैल गौरव पवार यांच्या वाढदिवसानिमित्त एक भव्य दिव्य असं दुसऱ्याचं मैदान संपन्न होणार आहे मित्रांनो. आणि या मैदानाचे लाईव्ह लॉट रात्री जाहीर झालेले आहेत आणि या लाईव्ह लॉटमध्ये चार ते पाच टॉपचे नंदी या मायणीच्या नऊशे सोळा ब्रँड या मैदानामध्ये पळताना पाहायला मिळणार आहेत. तर ते नंदी नक्की कोणत्या गटात पळताना पाहायला मिळणार आहे त्याचीच अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. त्याचबरोबर आपला लाडका बारामिंद केसरी बकासुर आजच्या मैदानामध्ये पळणार का नाही याची देखील अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून देणार आहे. कारण बकासूरचे चाहते असतील, फॅन्स असतील, त्यांना उत्सुकता असते की बकासूर कधी पळेल. तर मित्रांनो, आजच्या या मायणीच्या मैदानामध्ये गट क्रमांक एकमध्ये रायगावकरांचा भुंगा आपल्याला पळताना पाहायला मिळणार आहे मित्रांनो. त्याचबरोबर गट क्रमांक दोनमध्ये तास क्रमांक एकमध्ये नंद्या आपल्याला पळताना पाहायला मिळणार आहे. गट क्रमांक तीनमध्ये गट क्रमांक दोनमध्ये तास क्रमांक एकमध्ये गट क्रमांक दोनमध्ये तास क्रमांक तीनमध्ये वादळ आपल्याला पळताना पळ पळताना पाहायला मिळणार आहे, सिद्धेश्वर कुरोलीकरांचं वादळ. गट क्रमांक तीनमध्ये तास क्रमांक एकमध्ये साखरवाडीकरांचा बावऱ्या, चालू सीझनचा गुलालाचा बादशाह बावऱ्या आपल्याला पळताना पाहायला मिळणार आहे मित्रांनो. गट क्रमांक तीनमध्ये तास क्रमांक आठमध्ये वजीर नऊशे सोळा, त्याच दावणीचा रायफल नऊशे सोळा किंवा दर्जा नऊशे सोळा हे तिन्ही नंदीपैकी एका एक नंदी आपल्याला गट क्रमांक तीनमध्ये तास क्रमांक आठमध्ये पळताना पाहायला मिळणार आहे मित्रांनो. त्याचबरोबर गट क्रमांक चारमध्ये तास क्रमांक चारमध्ये शिव आणि शंभूची गाडी पळताना पाहायला मिळणार आहे गट क्रमांक चारमध्ये तास क्रमांक चारमध्ये. गट क्रमांक सहामध्ये तास क्रमांक तीनमध्ये शंभू पासष्ट पासष्ट आपल्याला पळताना पाहायला मिळणार आहे, गिरवीकरांचा शंभू पासष्ट पासष्ट. गट क्रमांक सहामध्ये तास क्रमांक सहामध्ये नांदेड सिटीकरांचा भारत आपल्याला पळताना पाहायला मिळणार आहे. गट क्रमांक सातमध्ये तास क्रमांक चारमध्ये आपल्याला चंदर पळताना पाहायला मिळणार आहे गट क्रमांक सातमध्ये तास क्रमांक चारमध्ये. गट क्रमांक सातमध्ये तास क्रमांक सातमध्ये सोन्या बावीस बावीस आपल्याला पळताना पाहायला मिळणार आहे मित्रांनो. त्याचबरोबर गट क्रमांक आठमध्ये तास क्रमांक एकमध्ये सिरसोडीकरांच्या रायफलच्या नावाने चिठ्ठी निघालेली आहे गट क्रमांक आठमध्ये तास क्रमांक एकमध्ये. त्याचबरोबर गट क्रमांक आठमध्ये तास क्रमांक पाचमध्ये तांदळवाडीकरांचा पक्ष आपल्याला पळताना पाहायला मिळणार आहे.
त्याचबरोबर गट क्रमांक नऊमध्ये तास क्रमांक सातमध्ये आपल्याला हिंदकेसरी वांटेड पळताना पाहायला मिळणार आहे. गट क्रमांक नऊमध्ये तास क्रमांक सातमध्ये. गट क्रमांक दहामध्ये तास क्रमांक सातमध्ये संभाबा कालेकर यांचा सुंदर आपल्याला पळताना पाहायला मिळणार आहे मित्रांनो. गट क्रमांक दहामध्ये तास क्रमांक सातमध्ये. गट क्रमांक बारामध्ये तास क्रमांक एकमध्ये सुंदर उर्फ कॉकटेलच्या नावाने चिठ्ठी निघालेली आहे. पिंटू शर्ट मडक वडकी यांच्या नावाने चिठ्ठी निघालेली आहे गट क्रमांक बारामध्ये तास क्रमांक एकमध्ये. त्याचबरोबर गट क्रमांक अकरामध्ये तास क्रमांक पाचमध्ये विठ्ठल ड्रायव्हर बुतकर अजय शेठ जाधव कलेढोणकर यांच्या नावाने दोन चिठ्ठ्या निघालेल्या आहे. एक म्हणजे गट क्रमांक अकरामध्ये तास क्रमांक पाचमध्ये और दुसरी गट क्रमांक तेरामध्ये तास क्रमांक आठमध्ये अशा दोन चिठ्ठ्या निघालेल्या आहे. तर मित्रांनो, माझ्या माहितीनुसार आज आपल्याला नवीन खरेदी शंभू आणि तेजाभाई पाळताना पाहायला मिळेल किंवा मागच्या मैदानाचा एक नंबरचा मानकरी तेजाबाई आणि चित्तरची गाडी पळताना पाहायला मिळणार आहे या मायणी मैदानामध्ये. गट क्रमांक चौदामध्ये तास क्रमांक दोनमध्ये सम्राट आणि मथुरची गाडी पळताना पाहायला मिळणार आहे. गट क्रमांक चौदामध्ये तास क्रमांक चारमध्ये पिस्टन आणि पिस्टन एक एक्कावन्न बत्तीस आनंदी पळताना पाहायला मिळणार आहे. गट क्रमांक सतरामध्ये तास क्रमांक एकमध्ये कारुंड एक्सप्रेस चिक्याच्या नावानं देखील चिठ्ठी निघालेली आहे मित्रांनो, गट क्रमांक सतरामध्ये तास क्रमांक एकमध्ये. तर मित्रांनो, ही आहे मायणीकरांच्या मैदानातील गट क्रमांक आणि तास क्रमांक. त्याचबरोबर आपला लाडका बारा बिंद केसरी बकासूर मित्रांनो आज मायणी मैदानामध्ये पळताना पाहायला मिळणार नाही. बकासूर नक्कीच कोणत्या मैदानात पळेल याची अपडेट आपण पुढील व्हिडिओ पुढील व्हिडिओच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहे. धन्यवाद मित्रांनो.